दवाखान्यात आलोय भावा बहिणींना. या की इकडं. तुमचं दाजी पण आहे ते पण. बाहेर येऊन बसलोय नंबर लावून. 23वा नंबर आहे आमचा, कारण की सगळी पेशंट डोक्यावरचीच आहे ती, ज्या ज्या मानसिक तणाव आलेला आहे. ज्यांचे ज्यांच्या डोक्यावर मानसिक तणाव आलेला आहे ना, तीच पेशंट आहे तिथं भरपूर. स्पेशलिस्ट दवाखाना मानस क्लिनिक. आता मानसिक तणाव तर घ्यायचा कोणाकोणाचा भावा बहिणी. कसं असतं माहिती आहे का, लोक आपल्याला त्रास देते ती आणि साईडला होते ती, ते निस्तारावं दुसऱ्यालाच लागतं, बरोबर आहे का नाही? तशाच काही गोष्टी तुम्हाला सांगते मी. काय कोणाचं टेन्शन म्हणजे दुसरं कोणाचं नाही बरं का. तर आता कशामुळं झालं हे तुम्हाला तर माहितीच आहे. आता आईचं भरपूर टेन्शन, डिप्रेशनमध्ये गेली होती भावा बहिणीला. आता किती टेन्शन घेतलं आणि काय झालं तर आई तर काय माघार येणार नाही. बाय तुमच्या दाजीला मोबाईल धरायला लावते, लय हात दुखायला लागला माझा. तुमच्या दाजीला मोबाईल धरायला लावला मी. आता ही माझी किती चौथी का पाचवी वेळ आहे या दवाखान्यात यायची. 15 दिवसाला 8 दिवसाला ट्रीटमेंट देतात. खायला माझी आणि ह्या गोळ्या आहेत त्या. पण प्रॉब्लेम असा व्हायला लागला आहे भाऊ बहिणींनो, प्रॉब्लेम असा व्हायला लागला तुम्हाला सांगते. माझं वजन आहे ना 69 होतं, 69 वजन होतं. परत तुम्हाला सांगते 72 झालं, 72वरनं 75 झालं, 75वरनं तुम्हाला सांगते 78 झालं. आणि आता वजन केलं तिथं, वजन केलं तर 82 किलो वजन झालं आहे माझं. तर ह्या गोळ्यानं आहे ना माझं वजन बहुतेक कदाचित वाढतं आहे, कारण की मला आहे ना ही गोळ्या खाल्ल्या की भूक जास्त लागते. भूक लागल्यामुळं म्हणजे आहे ना असं काय खाऊ आणि काय नाही. आणि पिते म्हणजे जांभळ्या यायचे नाही. काय खाऊ आणि काय नाही असं होतंय माझ्याबरोबर, अशा गोष्टी घडतात आहे. पण आता नंबर लावला, नंबर लावल्यानंतर ना तिथं विचारलं म्हणजे BP check केला. आता काय माझ्या बहिणींचं म्हणणं होतं की योगिता तुला बीपीचा त्रास असेल तू एकदा BP check करून घे. तर BP तर माझी कंटिन्युअली ज्यावेळेस मी दवाखान्यात होते त्यावेळेस जांभळ्या काय यायला लागलं ते?
कंटाळा आला, कंटाळा.
कटाळा नाही. असं धरा, वर धरा मोबाईल.
अवघड.
धरू का मग? तुमच्या दाईचा बी हात अवघडायला लागला. ज्यांची मेंटॅलिटी हल्ली ना ती माणसं इथं आहे. ती काय काय यांची भरपूर मेंटॅलिटी हल्लेली आहे. ती मग भरपूर असं दुसऱ्या म्हणजे सोबत आलेल्या माणसांना बी त्रास देते ती. मी आहे आपली तर थोडक्यात ते म्हणतात का नाही, कसं होतंय आम्हाला कसं होत असेल?
अवघड ते थोडं. स्टँडच पाहिजे त्याला.
हं?
हात अवघडतोय बरोबर.
पण आम्हाला कसं होत असेल?
मग काय जवळ धरू का?
सोपं आहे का कुठल्या गोष्टी?
धरू का उचलून मग? दोन दोन हात, दोन हात आहेत पकडून.
हां, नो. जेवण हे करून गोळ्या खाऊन आली मी. तर गोळ्या खाल्ल्यानंतर वजन वाढत असेल का तुम्ही मला सांगा. कारण की मी तर आता हँगच झाली, 82 किलो वजन माझं भरलं म्हणल्यावर. कारण की इतक्या 15 दिवसातून 8 दिवसाचं जर 2-2 आणि 3-3 किलो जर वजन वाढायचं म्हणलं तर कसं काय व्हायचं? आणि मग त्या वजन वाढल्यामुळं मग काय होतंय, माझ्या गोळ्यानं होतंय का वजनामुळं होतं हे माहीत नाही बरं का, पण माझ्या पाय सुजतात, माझं हात सुजतात आणि माझा चेहरा बघा असा कंटिन्युअली असा सुजलेला असतो, सारखा सारखा चेहरा सुजलेला असतो माझा. आता कामाला पण गेली होती, कामाला गेल्यानंतर तुम्हाला काय सांगते, चक्कर यायला लागली, चक्कर एक राही नाही माझे, डोकं डोकं दुखायला लागलं, चक्कर यायला लागले, म्हणून मी काय कामाला गेली नाही. काय करावं काय नाही, डोकं चाललं नाही. आता मॅडमने बोलावलं होतं 16 तारखेला, मग 16 तारखेला आधी म्हणलं दवाखानाच करावं काय आहे ती, आणि म्हणलं परत कामाचं बी बघायचं आहे भाऊ बहिणीला, कामाचं नाही बघून. 1600 रुपयाच्या तुम्हाला सांगते गोळ्या गेल्या बारीने दिलेल्या होत्या, ह्या 1600 रुपयाच्या गोळ्या होत्या ह्यात. ती 15 दिवसाच्या होत्या आहे का नाही?
ते 15 दिवस.
15 दिवसाच्या गोळ्या दिल्या होत्या, ती 15 दिवस झालं.
अचानकच लोकांना काय बी होतं, अचानकच माणसाला काय बी होतंय बरं का. अचानक म्हणजे अचानकच. आम्ही नंबर लावला इथं बाहेर येऊन बसलोय, कारण की माझा नंबर 23वा आहे आणि उशीर लागतो नंबर घ्यायला, आहे का नाही उशीर.
उशीर लागतो नंबर घ्यायला, वेळ जातो.
त्यामुळे सगळे पेशंट तशीच गोळ्या व्यवस्थित घेऊन द्यायची आपण, ती मॅडम विचारते ती. आजोबा बी आल्यात का काय? आता सांगते मॅडमला, विचारते पायावर सूज कशा नाही ते. पाय सुजले आता नाही ते सुजलं, पण माझं 2-3 दिवस पाय इतकं सुजलं होतं ना, बेमाप सुजलं होतं, काय सांगायचं तुम्हाला, चालाय पण येत नव्हतं मला. आणि मग आमच्या तिथल्या दवाखान्यात मी गेली होती, आमच्या तिथल्या दवाखान्यात गेली, आमचं जे फॅमिली डॉक्टर आहेत ना तिथं आपण गेलतो का नाही, त्या डॉक्टरनं काय सांगितलं, पायावर सूज येणं म्हणजे वसारते का बघा, नाही वसारले तर जिथं ट्रीटमेंट चालू आहे तिथं दाखवा तुम्ही, कारण की पायावर सूज येणं काय चांगलं नाही,
हो, तिथं दवाखान्यात गेलतो, तिथं जा दाखवा सांगितलं. चांगलं
लिव्हरचा ह्याचा काय प्रॉब्लेम असू शकतो, हे होऊ शकतं असं त्यांनी सांगितलं. म्हणजे भ्यायचंच काम आहे, पण असं काय सुखाने जगायचं नाही भाऊ बहिणी. नाहीतर माझी काय तब्येत एवढी होती बाई.
होते तसे उलट वजन वाढते बाबा,
वजन वाढायला लागलंय माझं
वजन वाढायला लागले,
गोळ्यामुळं काय व्हायला लागलंय, वजन वाढायला लागले.
वजन वाढायला लागले बाबा. गोळ्या खाल्ले की
आणि आमच्या इथले डॉक्टर काय म्हणलं, गोळ्या तुम्ही बंद बी करू शकत नाही आपण ह्या गोळ्या. विषय असा झाला आहे की ही जे ट्रीटमेंट आहे ना, हे ट्रीटमेंट बंद करू शकत नाही. आमच्या तिथलं डॉक्टर मला म्हणलं की आता एकदा माझ्याकडून गोळ्या चुकल्या होत्या बरं का खायला, ते काय झालं संध्याकाळचं जेवण केलं न झोप कधी लागून गेली हे मला कळलंच नाही. पण मग त्या टायमाला अविनाश होता बघा इथं, गोळ्या माझ्याकडून चुकल्या होत्या, पण आमच्या इथले डॉक्टर आहेत ना मला लय खवळलं, म्हणलं की गोळ्या जर चुकवल्या ना हाताने काहीतरी तुम्ही उद्योग करून घ्याचाल, गोळ्या काय चुकवू नका. जोवर म्हणजे जोपर्यंत मॅडम आहेत का नाही, मॅडम गोळ्या बंद करत नाही त्या, तवर आपण स्वतः ही गोळ्या बंद करू शकत नाही.
लय माणसं आहे ती बरं का भावा बहिणीनं, वाईट पण वाटतं या माणसाचं. लगेचच काही बी होतं. मला म्हणजे लवकरच्या लवकर बघितलं आम्ही, पण मला पण त्रास व्हायचा ते होतोय बरं का. म्हणजे एवढा त्रास होत नाही पण होतो त्रास. चला मग जातो आता दवाखान्यात आम्ही वर.
गर्दी व्हायला लागली.